तीळ आणि गुळापासून तयार केलेल्या आपल्या ह्या वड्या एकदम मस्त झालेल्या आहेत. आपल्या या वड्या एकदम कडक मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. वड्यांना चमकही छान आली आहे आणि अगदी त्या लोणावळा चिक्कीसारख्या झाल्या. आवाजावरूनच तुम्हाला कळेल. नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून केल्या जाणाऱ्या या तिळगुळाच्या वड्या अशा पद्धतीनं तुम्ही जर पहिल्यांदा जरी या तिळाच्या वड्या केल्या तरी त्या चुकणार नाहीत. चला तर बघूयात या वड्यांसाठी काय काय साहित्य लागतं. थंडीमध्ये तीळ आणि गूळ तर खाल्लेच पाहिजेत. इथे मी घेतलेत 1 वाटी गावरान तीळ आणि 1 वाटी गूळ. मेजरमेंटसाठी तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराची वाटी सेट करू शकता. इथं मी पॉलिश न केलेले म्हणजेच गावरान तीळ घेतलेले आहेत. या तिळाला चांगली चव असते. त्याच वाटीच्या मापानं मी इथं 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. मी इथं साधाच गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता तिळाच्या वड्या करायला घ्यायच्या आधी सगळ्यात आधी आपण एक काम करूयात. पोळपट लाटण्याला मी इथं तूप लावून घेणार आहे, म्हणजे आपल्याला आपल्या या वड्या या पोळपाटावर लाटता येतील. त्यामुळं आपल्या या वड्या पोळपाटाला चिकटणार नाहीत. छान असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. पोळपाटाला कडेपर्यंत असं व्यवस्थित तूप लावून इथं मी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर घाई होणार नाही. आता इथं मी कढई मंद गॅसवर तापत ठेवलेली आहे आणि त्यात आपले हे तीळ घातलेले आहेत. जावयासाठी तयार केलेला हलव्याचा हार आणि नारळ आणि मुलींसाठी तयार केलेले हलव्याचे दागिने, हे हलव्याचे दागिनेचे दोन्ही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे तीळ मंद गॅसवर आपण असे सतत हलवत भाजून घेऊयात. यासाठी आपल्याला अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाहीये आणि घाई करायची नाहीये. मंद गॅसवर अशा पद्धतीनं भाजून घ्यायचे. तीळ पूर्ण भाजत आले की त्याचा चटचट आवाज येतो. आपण तिथंच तीळ भाजणं थांबवायचं आहे. इथं मी एका ताटात हे तीळ काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईत अर्धा चमचा साजूक तूप मी इथं घातलेलं आहे. आता या तुपावरती आपला चिरलेला 1 वाटी गूळ मी इथं घातलेला आहे. सुरुवातीला मी हे असं व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे. आता आपण हा गुळाचा पाक तयार करून घेतोय, पण या पाकासाठी आपण एक थेंबसुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे. आता या पिझ्झा कटरला मी अशा पद्धतीनं थोडा साजूक तुपाचा हात लावून घेतला आहे. तुम्ही जर सुरीनं वड्या कापणार असाल तर सुरीलाही आपण अशा पद्धतीनं तुपाचा हात लावून घेऊयात. आता बघा, इथं गूळ वितळायला लागलेला आहे आणि तळातून आपण हा असा सतत हलवत राहायचा आहे आणि पाकाचा हळूहळू आपल्याला इथं रंग बदलताना दिसतोय. आता एका बशीमध्ये मी इथं थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडासा पाक घालून बघतीये. वड्यांसाठी इथं आपल्याला कडक पाक तयार पाहिजे, पण तो अजून तयार झालेला नाहीये. इथे त्याची अजून चिकट तार आहे. आता मी इथं एका वेलदोड्याची पूड या पाकामध्ये घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मी तळापासून मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाक आपला थोडासा फसफसल्यासारखा दिसतोय आणि त्याचा रंगही बदलला आहे. आता मी त्यामध्ये एक चिमूट खाण्याचा सोडा घातलेला आहे. यामुळं आपल्या वड्या खुसखुशीत होतील. आता परत एकदा मी इथं बशीतल्या पाण्यामध्ये या पाकाची गोळी होती की नाही ते बघतीये. बशीमध्ये पाक टाकल्यानंतर आपली ही गोळी लगेच कडक झाली आहे, म्हणजे आपला हा पाक आता तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपले भाजलेले तीळ घालून हे मिश्रण पटापट हलवून घ्यायचं आहे. हा पाक लगेच थंड होतो, त्यामुळं आपण घाई करून पटापट हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण तूप लावलेल्या पोळपाटावर हे घालून घेऊयात. आता सुरुवातीला मी हे असं थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी हे लाटून घेणार आहे. गरम असतानाच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जितक्या जाडीच्या वड्या पाहिजेत त्या पद्धतीनं आपण हे लाटून घ्यायचं आहे. लाटता लाटताच हे लगेच थंड व्हायला सुरू होतं, त्यामुळं पटापट घाई करून हे लाटून घ्यायला लागतं. आता वड्यांचं हे मिश्रण माझं व्यवस्थित एकसारखं लाटून झालेलं आहे. आता मी वड्या कट करून घेणार आहे. इथे मी मध्यम आकाराच्या वड्या कट केलेल्या आहेत. तुम्हाला आवडतील तशा तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराच्या वड्या कट करू शकता. थंड होण्याच्या अगोदरच आपण या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता कढईचा एक तुकडा मी इथे तुम्हाला काढून दाखवते. आपल्या वड्या मस्त कडक झालेल्या आहेत. सुरीनं अशा पद्धतीनं सोडवून आपण या वड्या काढून घेऊयात. तूप लावल्यामुळं आपल्या या वड्या सहज सुट्ट्या होतात. तिळाच्या वड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.
Thanks for watching.